मुस्लिम बांधवांचा पवित्र सण म्हणून ओळखला जाणारा रमजान ईद सण आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे कोपरगाव शहरासह तालुक्यातही रमजान ईदचा उत्साह पहावास मिळाला असून पारंपरिक पद्धतीनं कोपरगाव शहरात ईदगाह हो मैदान तसेच हनुमान नगर येथील अक्सा मस्जिद या ठिकाणी मुस्लिम बांधवांकडून सामुदायिक नमाज पठण करण्यात आलं आहे या देशात सुख शांती एकता कायम राहावी यासाठी दुवाचं पठण करण्यात आलं आहे ईदगाह हो मैदानावर एकत्रित नमाज पठण केल्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईद मुबारक करत शुभेच्छा दिल्या आहेत पवित्र रमजान ईदनिमित्त आमदार आशुतोष काळे युवा नेते विवेक कोल्हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप वर्पे शिवसेना ठाकरे गटाचे भरत मोरे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी सदस्य कार्यकर्ते विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी सदस्य विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी आगसा मस्जिद व ईदगाह मैदान कोपरगाव येथे उपस्थित राहत मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत यावेळी मुस्लिम समाज बांधव विविध राजकीय पक्ष सामाजिक संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश डोखे कोपरगाव ईदच्या या सणाच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो त्यांचं पुढचं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जाऊ अशी प्रार्थना करतो आणि समाजामध्ये एकोपा राहावा ही जबाबदारी सर्वांची म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे सर्वांना ते आवाहन करतो विनंती करतो तो तो दो दो दो। आज संपूर्ण भारत देऊ का खऱ्या अर्थाने देशामध्ये रमजान ईद अतिशय उत्साहात साजरी होत आहे आणि त्याच पद्धतीने कोपरगाव शहरामध्ये देखील या ठिकाणी झालेली आहे गेल्या महिन्याभर रोजा किंवा उपास पकडून मुस्लिम बांधवांनी एका प्रकारे अल्लाची इबादत या ठिकाणी केलेली आहे निश्चितपणाने एका महिन्यामध्ये विचारांची आचारांची शरीराची सगळ्यांची शुद्धीकरण या निमित्ताने होती ईश्वर भक्तीमध्ये या निमित्ताने पूर्ण महिनाभर सर्व तल्लीन असतात आणि आज त्याची सांगता त्या रोजाची सांगता आज या रमजान ईद निमित्ताने होते आहे मी खऱ्या अर्थाने सगळ्याच मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो गेल्या चाळीस पन्नास वर्ष स्वर्गीय आमदार ताईंच्या माध्यमातून आपण रमजान ईद ही अतिशय उत्साहात मुस्लिम बांधवांबरोबर साजऱ्या करत असतो त्यामध्ये मग इफ्तियार पार्टी असेल शिरकुर्मा पार्टी असेल या माध्यमातून एक सामाजिक एकोपा ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो आणि त्याच पद्धतीने याही वर्षी आपण हा उत्साह सण साजरा केलेला आहे मी व्यक्तीच्या खोले परिवाराच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व इच्छा या निमित्ताने पूर्ण होतील असे परमेश्वर चरणी करतो येणारा काळ सुखाचा समृद्धीचा भरभराटीचा आरोग्यदायी जावं आणि विशेषतः शांतता पूर्व जावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो धन्यवाद करीत पवित्र रमजान महिना संपला आणि आज रमजान ईद या महाराष्ट्रात या देशात संपूर्ण जगभरात एकाच दिवशी सगळ्या ठिकाणी अतिशय आनंदात साजरी झाली त्याचप्रमाणे कोपरगाव शहरामध्ये आमचे सर्व मुस्लिम बांधव हिंदू बांधव आज या ईदगाह मैदानाच्या ठिकाणी जमलेत आज ईदची नमाज झाल्यानंतर आम्ही सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शिवसैनिक या ठिकाणी आमच्या मुस्लिम बांधवांना ईदच्या मनापासून शुभेच्छा दिल्या खऱ्या अर्थानं हा पवित्र महिना रमजान महिना आणि आजची ईद खऱ्या अर्थान हा मानवतेचा संदेश संपूर्ण जगामध्ये प्रत्येक माणसानी माणसासाठी प्रत्येक समाजाने प्रत्येक समाजाचा आदर केला पाहिजे हा सगळा संदेश हा सगळा संदेश मुस्लिम समाजाचे जे परमेश्वर आहेत पैगंबर आणि अल्लाह यांनी हा संदेश कायम या मानवता धर्माला दिलेला आहे आणि तोच मानवता धर्माचा संदेश आज हिंदू मुस्लिम हा भाईचारा सर्व सर्व समभाव आज कोपरगाव शहरामध्ये आज ईद सर्वस्त चांगल्या उत्साहात साजरी झाली याचा आनंद सर्वच हिंदू मुस्लिम बांधवांना आहे मी पुन्हा एकदा सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करतो आपल्या कोपरगाव शहरामध्ये आपली बाजारपेठ ही उज्ज्वल करण्यासाठी सर्वांनी एकत्र यायला पाहिजे सर्व सर्वधर्म सर, समभाव हा सलोखा ठेवून आपण एकमेकाचा आदर केला पाहिजे एकमेकाकडे आपण खरेदी केली पाहिजे विनाकारण आपण समाजाला दोष देऊन आपण आपला भाईसलोखा बिघडू नका आपलं गाव छोटा आहे आज इच्छा निमित्तानं हाच मी एक लोकांना आव्हान करेल आणि लोकांना विनम्र सुद्धा विनंती करेल का सर्वांनी एकत्र या आपण सर्व एकच आहोत ईदच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान आणि रमजान ईदच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा